नमस्कार मित्रांनो, मी आपला कवी मित्र कवी शांताराम वाघ आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे पत्रकार दिनाच्या निमित्ताने लिहिलेली ही कविता. तसेच मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आज पत्रकार दिन म्हणून साजरी केली जाते. आज ह्याच पत्रकारांवर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे पत्रकार. बदलत्या परिस्थितीचा खरा निर्भय साक्षीदार, समाजाचे खरे स्वरूप डोळ्यासमोर आणतो पत्रकार. गुन्हेगारी, घात, अपघातांचे सत्र, दिवस असो की रात्र, लोकांपर्यंत तात्काळ पोचवितो आपला पत्रकार मित्र. सोशल मीडियाला सतावतो खोट्या अफवांचा आजार, खऱ्या खोट्याचा साक्षमोक्ष लावतो खरा इमानदार पत्रकार, लावतो खरा इमानदार पत्रकार. गावाकडची बातमी जेव्हा टीव्हीवर लाईव्ह दिसते, टीव्हीवर लाईव्ह दिसते, तेव्हा ती नुसती बातमी नसते, तर मित्रांनो, ती पत्रकाराच्या काळजाची कळकळ असते. समस्या असो की समाधान, पाहून मन आनंदाने फुलते आणि डोळ्यात अंजन घालणाऱ्या चोरी, बलात्कार, भ्रष्टाचार अशा लेटेस्ट ब्रेकिंग न्यूजचा मागोवा घेतो पत्रकार, मागोवा घेतो पत्रकार. लेखणीचे दुधारी हत्यार निरंतर वापरतो समाजाच्या भल्यासाठी पत्रकार, समाजाच्या भल्यासाठी पत्रकार. आणि निद्रा अवस्थेतील समाजव्यवस्थेला जागृत करतो पत्रकार, जागृत करतो पत्रकार. समाजाचा, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हाच असतो जागृत खरा इमानदार पत्रकार, जागृत पत्रकार. तर मित्रांनो, सर्व सन्माननीय आणि अशा इमानदार जागरूक पत्रकारांना आज पत्रकार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या पत्रकारांबद्दलच्या प्रतिक्रिया आपण नक्कीच व्यक्त करा. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कविते, नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.